दौंड तालुक्यातील विधानसभेचे राजकीय वातावरण तापू लागलेले असून सर्वच राजकीय नेत्यांची कंबर कसलेली पाहायला मिळत आहे. परंतु अद्याप माध्यमांशी बोलताना कोणीही दिसत नाही. राजकारणातील बेरीज वजाबाकीची गणिते सर्वच राजकीय उमेदवार करू लागले आहेत. दौंड तालुक्यातील सर्वच विधानसभेचे उमेदवारांनी वैयक्तिक गाठीभेटी घेण्यावर भर दिला असला तरी अनेक उमेदवार दौंड विधानसभेच्या रिंगणात उतरणार हे मात्र नक्की. परंतु दौंड तालुक्यात जनतेच्या मनात नेमकं आहे तरी काय आणि दौंड तालुक्याला कोण आमदार पाहिजे, काय आहे नेमकं जनतेच्या मनात, हे आपण आज दौंड शहरातील आठवडे बाजारातून काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. याचा संपूर्ण आढावा घेतला आहे आमचे दौंडचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी. पाहूया जनतेला कोण आमदार हवा येते.
पहिल्यापासून बाशुभाईच आहेत आमचे. आमचे हा दुःख सुख आमचं सगळं बघतो त्यांनी.
त्यावेळेस बादशाबाई ठामपणे आमच्यासाठी उभे असतात, त्यासाठी बादशाबाईला तिकीट दिलं पाहिजे.
बाशुभाई.
बादशाबाई पाहिजे का बरं? बादशाबाई पाहिजे.
आमचे काम केले त्यांनी.
तुतारी शरद पवारचा माणूस.
पवार साहेब.
हा, पवार.
पवार साहेबांचाच जे तू
बादशाबाई सारखा आमदार असावा आपल्या दौंड तालुक्याला.
कोण आमदार म्हणून झाला पाहिजे दौंडचा? कोण, काय सांगा?
आमदार रमेश आप्पा थोरात.
तुम्हाला कोण पाहिजे दौंड तालुक्यासाठी आमदार?
राहुल कुल.
राहुल दादा कोण?
आप्पासाहेब पवार, रणे आप्पा, दोन बाकी नाही. राहुल कोण नाही पाहिजे आम्हाला.
राहुल दादा.
राहुल दादा कोण?
राहुल दादा कोण?
कोण पाहिजे दौंड तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
बादशुभाई शेख.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण दौंड शहरातील आठवडे बाजारामध्ये आज काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो आहोत. आज आपला विषय आहे दौंड तालुक्याचा आमदार कोण, कुणाला दौंड तालुक्यातून आमदारकीला पसंती मिळणार, या काही प्रतिक्रिया आपण या बाजारात घेणार आहोत. सध्या आपण आहे दौंड शहरातील आठवडे बाजारामध्ये. चला आपण काही व्यापाऱ्यांच्या आणि शेतक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई, थोड्याच दिवसात आमदारकीची निवडणूक लागत आहे, तर आमदारकीच्या निवडणुकीला तुम्हाला दौंड तालुक्यासाठी कोणता आमदार हवा आहे, कोण झालं पाहिजे तालुक्याचा आमदार, आज काय वाटतं, काय सांगाल? बादशाबाई शेख आमदारकीला पाहिजे तुम्हाला, तर बादशाबाई का कशासाठी पाहिजे बादशाबाई?
ते गोरगरिबांकडे बघतात, दवाखान्याचं असं दवाखान्याबद्दल आमचे मुलं बाळ आजारी असले तर मदत करतात ते आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला हो हो बादशाबाई.
बादशाबाई. पहिली प्रतिक्रिया आपल्याला आलेली आहे की एक बहुजन चेहरा आमदारकीसाठी दौंड तालुक्याला बादशाबाई शेख हा ताईंनी सांगितलं की बादशाबाई आमदार पाहिजेत आपल्याला. आता आपण पुढची प्रतिक्रिया घेणार आहोत. मावशी, आमदारकीची निवडणूक आता थोड्याच दिवसात लागत आहे. आमदारकीसाठी अनेक नावं इच्छुक आहेत. आमदार राहुल कुल असतील, माजी आमदार रमेश थोरात असतील किंवा आप्पासाहेब पवार असतील किंवा बादशाबाई शेख असतील आणि अनेक आहेत, जे दे असतील. तुम्हाला आमदार तालुक्यासाठी कोण पाहिजे, काय मग तुमचं काय संबंध?
बाशुभाई आम्हाला भारी आहेत ना, पहिल्यापासून बाशुभाईच आहेत आमचे.
आमच्या हा दुःख सुख आमचं सगळं बघतो त्यांनी.
बादशाबाई, बादशाबाई तुम्हाला पण तुम्हाला आमदारकीसाठी आमदार म्हणून दौंड तालुक्याला
बाशुबाईच हा. हा, बा बाशुबाई शिवाय ते दुसरं बाकीचं मला काहीच सांगता येणार नाही, पण आमच्यासाठी म्हणजे तोच चांगला माणूस आहे. हा बाश.
बादशाबाई. आठवडे बाजारातून आपण आज दुसरी प्रतिक्रिया सुद्धा बादशाबाईंचीच आलेली आहे. बादशाबाईच यांना आमदार म्हणून पाहिजेत. आता आपण पुढची प्रतिक्रिया घेणार आहोत. दौंड तालुक्याच्या विधानसभेची निवडणूक आता थोड्या दिवसात लागत आहे, तर दौंड तालुक्यासाठी आमदार राहुल कुल उभा राहणार आहेत, रमेश आप्पा राहणार आहेत, आप्पासाहेब पवार राहणार आहेत, राजाभाऊ तांबे असतील, जेधे असतील, किंवा आता काल परवा बादशाबाईंनी बी सांगितलं की मी निवडणूक लढवणार आहे. तुम्हाला दौंड तालुक्यासाठी चांगला आमदार कोण, योग्य कोण आमदार वाटतो तुम्हाला?
आमच्या दौंड तालुक्यासाठी स्वतः वैयक्तिक दौंडचा आमदार पाहिजे आम्हाला. आणि आमच्यासाठी बादशाबाईची कामगिरी चांगली आहे. त्यांनी कोरोनामध्ये प्रत्येक लोकाला दररोज दोन तीन हजार लोकांचं जेवण त्यांनी दिलेलं आहे कोरोनामध्ये. आणि प्रत्येक माहितीमध्ये ते असतात, दवाखान्याच्या कामाला मदतीसाठी आम्हाला ते असतात आणि आम्हा आमच्या प्रत्येक अडचणीमध्ये बादशाबाई आम्हाला साथ देतात. आणि विनाकारण पोलीस स्टेशनमध्ये व पोलिसांनी वेगळी केस करून अटक केलेली असते ना, त्यावेळेस बादशाबाई ठामपणे आमच्यासाठी उभे असतात. त्यासाठी बादशाबाईला तिकीट दिलं पाहिजे, आमदारासाठी ते योग्य आहे.
बादशाबाईंनी कुठल्याच पक्षाकडून उभा राहिलं पाहिजे, काय सांगतात?
पक्ष कुठलं पण असू द्या, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. अपक्ष असलं तरी चालतंय, पण त्यांना तिकीट द्यावं अशी आमची इच्छा आहे.
बादशाबाई शेख, बादशाबाई शेख यांना आमदार पाहिजेत. मग तो पक्ष कुठ पक्ष कुठलाही असला तरी आमदार म्हणून त्यांना फक्त बादशाबाईच पाहिजेत. मावशी, निवडणूक लागते विधानसभेची, आमदारकीची निवडणूक लागते, आमदार म्हणून तुम्हाला तालुक्यासाठी राहुलदादा कुल, रमेश आप्पा थोरात किंवा आप्पासाहेब पवार किंवा जेधे किंवा राजाभाऊ तांबे किंवा आता नवीन उमेदवार जा उमेदवारीसाठी त्यांनी कालच जाहीर केले बादशाबाई शेख, तुम्हाला कोण उमेदवार पाहिजेत किंवा आमदार म्हणून दौंड तालुक्यासाठी कोण पाहिजेत, काय सांगाल?
बाशुभाई.
बादशाबाई पाहिजे का बरं? बादशाबाई पाहिजे.
आमचे काम केले त्यांनी.
बादशाबाईंनी तुमचे काम केले गोरगरिबांसाठी.
हा,
बादशाबाई
सगळ्यांनी काम केले. काय गरज लागली तर आमच्या मागं उभा असतात ते.
बादशाबाई. बोंबील, बोंबील सुकटवाले आहेत, कसं दिलं बोंबील सुकट?
दीडशेला पावशेर, श- सुकट शंभर.
दीडशेला पावशेर. बरं, एक आमदारकीची निवडणूक लागते विधानसभेची, कोण आमदार पाहिजे तुम्हाला तालुक्यासाठी?
तुतारी, शरद पवारचा माणूस.
पवार साहेब.
हा, पवार.
पवार साहेबांचाच जो तू जो कोणी उमेदवार असेल तुतारी चिन्ह त्याला मतदान बरं, का पाहिजे तुतारी, का पाहिजे तुम्हाला?
हा, ति- तिला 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 कारण का साहेबांनी काम केलेलं आहे.
साहेबांनी काम केलं तर
साहेबाच्या आशीर्वाद आहे साहेबाचा दौंड तालुक्याला.
हा
ठीक आहे.
व्यापारी आहेत त्यांची प्रतिक्रिया घेणार होतो. दौंड तालुक्यासाठी तुम्हाला कोण आमदार पाहिजे, कसा आमदार असावा?
बादशाबाई सारखा आमदार असावा आपल्या दौंड तालुक्याला.
बादशाबाई शेख सारखा.
हो.
ठीक आहे. बादशाबाई या आठवडे बाजारामध्ये आज तरी बादशाबाईची हवा दिसून येत आहे. बादशाबाई शेख यांना दौंड तालुक्यासाठी आमदार पाहिजेत. आमदारकीची निवडणूक लागते, कोण आमदार म्हणून झाला पाहिजे दौंडचा, कोण काय सांगा?
आमदार रमेश आप्पा थोरात.
रमेश आप्पा थोरात, आप्पा आमदार झाले पाहिजे. एक वेगळी प्रतिक्रिया आली आहे आप्पांच्या बाबतीत. आप्पांना यांनी आप्पा आमदार झाले पाहिजे असे त्यांनी सांगितलंय. आता आपण पुढच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आता आमदारकीची निवडणूक लागते मामा, बाबा भाईसाहेब काय सांगाल, कोण आमदार म्हणून पाहिजे? रमेश आप्पा थोरात पाहिजेत, राहुल दादा कुल पाहिजेत किंवा आप्पासाहेब पवार पाहिजेत किंवा नामदेव ताकोने पाहिजेत, बादशाहभाई पाहिजे? तुम्हाला आमदार दौंड तालुक्याला कोण झाला पाहिजे?
आता नवीन धडाडीचा म्हणजे बादशाबाई शेख.
बादशाहभाई शेख.
बादशाबाई शेखच पाहिजे.
बादशाहभाई कशासाठी पाहिजे? का म्हणून बादशाहभाई साहेब राहुल?
काम कामं करतात.
कामं करतात का?
हा.
तुमचा पाहुणा आहे म्हणून, जातबाई आहे म्हणून,
नाही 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 आमची कामं केल्यात, आमच्या आमच्या वार्डामध्ये कामं केल्यात.
वार्डामध्ये काम केलं म्हणून बादशाहभाई
हा, डेंजर गटर बिटर सगळं पाणी बिणी दिले, लाईट बी दिल्यात, त्याच्यामुळं पाहिजे.
बादशाहभाई पाहिजे
हे आमदार काय करतात, राहते दुसऱ्या गावाला, कामं करत नाही तिकडं. दौंडमध्ये कोणी बघत नाही, लक्ष घालत नाही.
म्हणून बादशाहभाईच पाहिजे.
मग हा.
आता आपण या ताईंना काय विचारणार आहोत. ताई, दौंड तालुक्यासाठी आमदार कोण झाला पाहिजे किंवा कुणाचे काम चांगले, त्यासाठी रमेश आप्पा थोरात उभा राहणार आहेत, राहुलदादा कुल राहणार आहेत, आप्पासाहेब पवार आहेत, जेधे आहेत, नामदेव ताकोने आहेत, बादशाह आहेत, तुम्हाला कोण पाहिजे दौंड तालुक्यासाठी आमदार?
राहुल कुल.
राहुलदादा कुल. आमदार राहुलदादा कुल झाले पाहिजे.
हो.
का बरं दादा, का बरं
दादा गावात विकास करतात.
गावाचे विकास? प्रतिक्रिया आलेली आहे आमदार राहुल दादा कुल यांची की दादांना हे ताईंनी सांगितले की आमदार पुन्हा एकदा राहुल दादा कुल झाले पाहिजे. मावशी, आमदारकीची निवडणूक लागते दौंड तालुक्यात, राहुल दादा कुल उभा राहणार आहेत, रमेश आप्पा राहणार आहेत, जेधे राहणार आहेत, आप्पासाहेब पवार राहणार आहेत, बादशाहभाई शेख सुद्धा राहणार आहेत. तर तुम्हाला आमदार म्हणून कोण पाहायला पाहिजे, कोण आवडेल?
बादशाबाई शेख.
बादशाहभाई शेख. बादशाहभाई शेख आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
हा.
किराणा दुकानवाले आपल्यावर समोर समोर सोबत आहेत, त्यांना आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की दौंड तालुक्याचा आमदार कोण पाहिजे, कोण चांगलं काम करू शकतं दौंड तालुक्यासाठी. तर मामा सांगा की दौंड तालुक्यासाठी आमदार कोण पाहिजे? राहुल दादा कुल एक उभा राहणार आहेत, रमेश आप्पा उभा राहणार आहेत, जेधे उभा राहणार आहेत, आप्पासाहेब पवार उभा राहणार आहेत, बादशाहभाई उभा राहणार आहेत. काय सांगाल, तुम्हाला कोण आमदार उभा म्हणून पाहिजे?
बादशाह.
मोठ्याने सांगा.
बादशाह शेख.
बादशाहभाई शेख आमदार झाले पाहिजे. बघा, बादशाहभाई शेख हा माणूस बहुजन चेहरा अतिशय सुसाट चाललेला दिसला चाललेला पाहायला मिळतोय आपल्याला की बादशाहभाई शेख हा हा माणूस आमदार झाला पाहिजे, असे अनेक प्रतिक्रिया या बाजारामध्ये आलेल्या आहेत. अजून पुढच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. आता आपण या मामांची प्रतिक्रिया घेणार आहोत तरकारीवाले की बा आमदारकीसाठी तुम्हाला कुणा कुणाला पसंती असणार आहे? राहुल दादा कुल उभा राहणार आहेत, आप्पासाहेब पवार आहेत, रमेश आप्पा, काय सांगणार?
आप्पासाहेब पवार, रणे आप्पा, दोन बाकी नाही.
हा,
राहुल कोण नाही पाहिजे आम्हाला, नाही पाहिजे
राहुल कुल नाही पाहिजे. बर, का दुसरा कोण पाहिजे का पसंती?
दुसरा नाही नाही एक दोन बस झाले आम्हाला.
कोण?
रमेश आप्पा थोरात आणि पवार, बादशाबाई एक, तीन तीन पाहिजे आम्हाला.
हा,
पंचवीस एक निवडा, बादशाह निवडा,
तुमचं कुणाला देणार मतदान, कुणाला करणार तुम्ही?
आम्ही बादशाह करणार.
बादशाहबाईला.
हा, बादशाह हा मतदान करणार, आमदार बादशाह पाहिजे.
बादशाहबाईला मतदान देणार, आमदार म्हणून बादशाहभाई पाहिजे.
आमदार म्हणून कुणाची गरज आहे? कोण काम चांगलं करू शकतं? काय सांगता?
राहुल दादा.
राहुल दादा कुल.
राहुल दादा कुल.
का बरं राहुल दादा कुल?
त्यांनी सगळं काही चांगलं केलंय.
सगळे काम केलं, विकास काम केलंय, त्याच्यामुळे तुम्हाला राहुल दादा कुल.
हा हा.
दौंड तालुक्याच्या विध- विधानसभेची निवडणूक लागते. आमदार म्हणून तुम्हाला कोण पाहिजे? राहुल दादा कुल, आप्पासाहेब पवार, रमेश अप्पा थोरात किंवा बादशाहभाई शेख हे प्रमुख उमेदवार आहेत. त्यापैकी को- कोण पाहिजे? दौंड तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
बादशूभाई शेख.
बादशाहभाई शेख झाला पाहिजे. का बरं बादशाहभाई शेख पाहिजे?
दौंडची सुधारणा होईल.
दौंडचं सुधारणा होईल. आता काय झाले दौंडला? दौंडची सुधारणा नाही का आता सध्या?
गटरी ड्रेनेज फुटलेले, लिकेज आहे पूर्ण, अर्धे अर्धे झाल्यात, पाणी बाहेर निघायला लागलंय.
हा, त्याच्यामुळे बादशाहभाई पाहिजे.
हा.
मामा, आमदारकीची निवडणूक लागते. रमेश आप्पा थोरात उभा राहणार आहेत, राहुल दादा कुल उभा राहणार आहेत, आप्पासाहेब पवार आहेत, बादशाहभाई शेख आहेत. हे चार प्रमुख उमेदवार आहेत. नामदेव ताकवणे हे आहेत. पण तुम्हाला आमदार कोण पाहायचा आहे दौंड तालुक्यात? कोण कोण आमदार झाला पाहिजे?
तसं कसं सांगावं राव, तसं नाही सांगता येत राव.
कोण झाला पाहिजे? कोण काम करू शकतो?
तसं काय सांगावं?
हा, कोण आमदार झाला पाहिजे?
हं?
तुमच्या मनात काय वाटतं सांगा की.
अहो,
हा, कोण आमदार झाला पाहिजे सांगा फक्त.
तसं काय राव,
कोण झाला? तुम्हाला कोणाला मतदान देऊ वाटतंय असं सांगा नाव द्या. कुणीतरी तर नाव, कुणाला तरी मतदान,
आता बघू ना परत इलेक्शनला देऊ कोणाला तरी.
पण नाव तर सांगा कोण आमदार झाला पाहिजे.
नाही, तसं नाही सांगता येत राव.
मामा, आमदारकीची निवडणूक लागते. चार प्रमुख उमेदवार आहेत, राहुल दादा कुल, आप्पासाहेब पवार, रा- रमेश अप्पा थोरात आणि बादशाहभाई शेख. तर तुमचं मतदान कोणाला जाणार? काय कोण झाला पाहिजे दौंडचा आमदार?
बाशुबाई झालं पाहिजे. बाशुबाई, बाशुबाई, बाशुबाई शेख.
कोण? बादशाहभाई शेख झाला पाहिजे. दौंड तालुक्या दौंड तालुक्याची आता विधानसभेची निवडणूक लागते. यामध्ये प्रमुख उमेदवार आहेत राहुल दादा कुल, आप्पासाहेब पवार, रमेश अप्पा थोरात, अजून बादशाहभाई शेख, असे अनेक उमेदवार आहेत. जेदे आहेत, राजाभाऊ तांबे आहेत. तर तुम्ही आमदार झालेला कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला? कोणाला मतदान आहे तुमचं? किंवा आमदार दौंडचा कोण विकास करू शकतो? काय काय सांगा?
या या वेळेला आम्ही परिवर्तन करणार आहे.
हा
परिवर्तन का? पंधरा वर्ष जगदाळे होते, त्यांनी काही दौंडचा विकास केला नाही.
हा हा
वीस वर्ष राहुल कुल होते, यांनी काही विकास केला नाही.
हा हा
पाच वर्ष रमेश आप्पा होते, यांनी काही विकास केला नाही. हे सगळे पवारांच्या दावणी दावणीला बांधलेले लोक आहे.
हा
आमचा विकास मागं दौंडचा राहिलेला आहे. इस्टँडची बोंब, आमचं लग्नाचं साधी हॉल झाला नाही अजून लग्नाचं मुस्लिम समाजचं.
हा
आणि आम्हाला कब्रस्तानाला जागा नाही अजून, काय देत नाही.
हा
नुसतं ते इलेक्शन आलं आम्हाला गाजर दाखवतात, गाजरं.
गाजर दाखव.
हां, इकडं माकडं, इकडं गाजरं दाखवतात.
मग कोण आमदार झाला पाहिजे?
आम्हाला आमदार आमच्या दौंड दौंड शहरामधलं पाहिजे बादशाह आदम शेख. आम्ही यांच्या मागे आम्ही ठामपणे उभे राहणार आहे. आमच्या बादशाहभाई हे काम करणार आहे, लढणार आहे.
बादशाहभाईच का पाहिजे मग? कशासाठी बादशाहभाई?
हे हे एक वर्ष आमदारकी होतं पहिले. आमदार प कोणता आमदार? नियोजन आमदार होता पहिले. नियोजन आमदार होते, बाबा होते, हे होते. यांनी थोडं काम आणलं, विकास आणलं दौंडला. इस्टँड मागायला गेलं, इस्टँड पहिलं होतं बारामतीचं, नंतर आमचं काय झालं बारामती दहा वर्षानंतर आमचं काम होतं. दौंडला कोण बघतच नाही. दौंडचा विकास नाही नाही दौंडला कॉलेज नाही, हॉस्पिटल नाही, काही नाही.
दौंड शहराचा विकास झाला नाही म्हणायचं.
अहो नोकरीवर कुठे आता पुण्याला पाच हजार लोक आहे, पाच हजार अपडाऊन करतात, अपडाऊन रेल्वेने. आणि लहान मुली मुले कुठे शिकतात शाळेमध्ये? बारामतीला शाळेला. तर कॉलेज नाही दौंडमध्ये कॉलेज.
पन्नास वर्षापासून दौंड स्वतंत्र झालं नाही. आमदार दुसरा होईल तेव्हा स्वतंत्र दौंड होणार आहे आमचं.
म्हणून तुम्हाला आमदार दा- बादशाह पाहिजे.
हा, या वर्षी आम्हाला बदली करायचं, परिवर्तन दाखवायचं काय आम्हाला काय आहे दौंड शहर, काय काय वस्तू आहे, एवढं बोलून माझं विरोध.
आमदार म्हणून तुम्हाला कोण बघायला आवडेल किंवा कोण झाला पाहिजे दौंडचा आमदार, काय सांगाल तुम्ही? सांगा, कोण आमदार पाहिजे, कोणाला मतदान देणार तुम्ही?
आम्ही वय बादशाबाईला.
हा? बादशाहभाई शेख.
हा.
सध्या आपण दौंडच्या बाजारातल्या काय प्रतिक्रिया घेतल्यात. या ठिकाणी आपण दौंड शहरातल्या आठवडे बाजारामध्ये आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया घेतल्या, काही व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, काही बाजार करणाऱ्या आलेल्या लोकांच्या, काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतल्या. परंतु या ठिकाणी आज आज तरी नौका चेहरा या आणि बहुजन चेहरा या गा- बाजारातल्या अ, ग्रा दौंड नगरीतल्या चेहरा आलेल्या बाजारातल्या ग्रामस्थांना आज नौका चेहरा पाहिजेत. या ठिकाणी आज तरी बादशाहभाई शेख वरचढ झालेले दिसतात आणि बादशाहभाई शेख हे लोकांना आमदार म्हणून पाहिजेत अशी या बाजारातल्या काही लोकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर बाजारात या बादशाहभाईचा आज बादशाहभाईची हवा पाहायला मिळाली आहे आणि बादशाहभाई आज सुसाट चाललेले आहेत. आज या तालुक्यात बादशाहभाई आमदार व्हावा अशी एक या ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, दौंड.